नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. दिल्लीत पहाटेच्या वेळी शिंदेंची Congress नेत्यांशी झाली बैठक. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्र Congress चे नेते नाना पटोलेंनी धुळवडीच्या दिवशीच राजकीय वातावरण तापवलं होतं. त्यांनी थेट महायुती सरकारमधील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांना Congress मध्ये येण्याची ऑफर दिली होती. या दोन्ही नेत्यांनी Congress मध्ये यावं, त्यांना आम्ही मुख्यमंत्री करू, असंही पटोले यांनी सांगितलं होतं. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पटोलेंच्या याच ऑफरवर तिखट प्रतिक्रिया देताच शिंदेविषयी खळबळजनक दावा केला आहे. खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री व कट्टर राजकीय विरोधक असलेल्या एकनाथ शिंदेविषयी गौप्यस्फोट केला आहे. तसेच नाना पटोलेंच्या ऑफरवरही रोखठोक भाष्य केलं आहे. राऊत म्हणाले, नाना पटोलेंची ही ऑफर ऐकून माझी वाचा गेली. मी यावर काय बोलू शकतो? ते आमचे सहकारी असून Congress चे ज्येष्ठ नेते आहे, असेही त्यांनी यावेळी म्हटलं आहे. तसेच राजकारणात काहीही अशक्य नसतं, सर्व शक्यता असतात. नाना पटोले यांनी ऑफर दिली असेल तर आम्ही त्यांच्याशी चर्चा करू, असंही राऊत यांनी यावेळी म्हटलं. पण एकनाथ शिंदे यांच्या भगव्या रंगाशी आमचा काहीही संबंध नाही, त्यांच्या भाजपाशी संबंध आहे. ते भाजपाच्या ताटाखालचे मांजर झाले आहेत. एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांच्या हातात भाजपाचा झेंडा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा आहे, तो uddhav thackeray यांच्या शिवसेनेचा असल्याचं सांगत शिंदेसह अजित पवारांनाही टोला लगावला. एकनाथ शिंदे तेव्हा Congress मध्ये जाणार होते, याविषयी पृथ्वीराज चव्हाणांना विचारा. आता अहमद पटेल ह्यात नाही, पण शिंदेंची दिल्लीत त्यांच्याशी पहाटे चर्चा झाली होती हे सर्वांनाच माहिती आहे, असं विधान करत मोठी खळबळ उडवून दिली आहे. हे सरकार खोक्या बोक्यांचे मागे लागले आहेत, पण शेतकऱ्याचे प्रश्न कधी सोडवणार? मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना माफी मागायला हवी, पण महायुतीचं सरकार ढोंगी दुतोंडी आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आत्महत्येवर तोंड उघडत नाही. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत पुढे म्हणाले, शेतकऱ्यांच्या आत्महत्येप्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा कुणावर दाखल करावा याचा खुलासा करावा, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. यावेळी हे सरकार खोक्या बोक्याच्या मागे लागले आहेत, मात्र शेतकऱ्याचे प्रश्न कधी सोडवणार? मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्याला माफी मागायला हवी, अशा शब्दात राऊतांनी टीकेची झोड उठवली. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.